नाशिक पोलीस आयुक्तालयातील दामिनी मार्शलकडून माहे जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलेली उत्कृष्ट कामगिरी. श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या निर्देशाप्रमाणे परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी दामिनी पथकाच्या समन्वय अधिकारी श्रीमती तृप्ती सोनवणे तसेच सुरेखा पाटील व त्यांचे अधीनस्थ सरकारवाडा, पंचवटी, अंबड व नाशिक रोड विभागातील दामिनी मार्शल्स अंमलदार यांना मार्गदर्शन करून नाशिक पोलीस आयुक्तालयात परिणामकारक व लक्षवेधक अशी कामगिरी करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे तसेच समन्वय अधिकारी श्रीमती तृप्ती सोनवणे व सुरेखा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माहे जानेवारी ते जून महिन्यात चार दामिनी मार्शल यांनी खालीलप्रमाणे कारवाई तसेच विशेष कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे दहा, एकशे बारा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे टवाळखोर चार हजार सातशे छत्तीस इसमांवर कारवाई केली आहे. स्टॉप अँड सर्च कारवाई, निर्जन स्थळांना एक हजार एकशे वीस वेळी भेटी दिलेल्या आहेत. शाळा, महाविद्यालय इत्यादी ठिकाणी आठशे साठ वेळी भेटी दिलेल्या आहेत. विशेष कामगिरी अंबड दामिनी मार्शल महिला पोलीस नाईक पंचवीसशे पंचावन्न ममता धूम व महिला पोलीस अंमलदार सतराशे त्र्याण्णव कोमल आढाव यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत गोविंदनगर या ठिकाणी बांगलादेशी महिलेस ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. नाशिक रोड दामिनी मार्शल यांनी खालीलप्रमाणे केलेली कारवाई. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत पाणी मीटर चोरून नेणारे दोन इसमांचा पाठलाग करून महिला पोलीस अंमलदार सहाशे एक्कावन्न ज्योती पवार व महिला पोलीस अंमलदार दहा एक्केचाळीस सोनाली बागुल यांनी कारवाई करून सदर इसमांना पकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे जमा केले. चोवीस मार्च रोजी महिला पोलीस अंमलदार सव्वीसशे वीस व महिला पोलीस अंमलदार बाराशे एकतीस मोरे असे इंधन भरण्यास जात असताना गोदाघाट येथे आरडाओरडा ऐकून सदर ठिकाणी पाण्यात बुडणाऱ्या महिलेस वाचवण्यात आलं. महिला पोलीस अंमलदार सव्वीसशे वीस एस डी वाळुंज यांना कलानगर येथे गस्ती दरम्यान आरडाओरडा ऐकून गर्दीच्या ठिकाणी गेले असता एक अल्पवयीन मुलगा मारामारी करत असताना मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात लोखंडी चाकू मिळून आल्याने त्यास नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे नेऊन फिर्याद देऊन पुढील कायदेशीर कारवाई केली आहे. नाशिक शहरात शालेय मुली, महाविद्यालयीन युवती तसेच नोकरी व्यवसायानिमित्त सार्वजनिक व खाजगी ठिकाणी मुली, महिलांनी कोणालाही न घाबरता निर्भयपणे वावर करावा. कधीही, केव्हाही, कुठेही छेडछाडी संबंधाने अथवा अन्य काहीही समस्या, त्रास असल्यास डायल एकशे बारा तसेच खालील विभागनिहाय निर्भया दामिनी हेल्पलाईन क्रमांक डायल करावा. संबंधित दामिनी मार्शल्स तसेच त्या त्या विभागातील पोलीस स्टेशन हद्दीतील बीट मार्शल्स, गस्ती वाहने असे मदतीस तीन ते पाच मिनिटात पोहोचतील, असे पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी सांगून सर्व दामिनी मार्शल्स यांना शुभेच्छा दिल्या आहेत.